बिहार विधानसभा विजयाचा धुळ्यात भाजपातर्फे जल्लोष, आता महाराष्ट्रातही विजय अटळ, आमदार अग्रवाल. बिहार निवडणुकीच्या विजयाचा लोजपातर्फे धुळे शहरात दिलीपआप्पा साळवे यांच्या नेतृत्वात जल्लोष. आमदार अनुप अग्रवाल यांच्या वाहनाने दिलेल्या धडकेत तरुण गंभीर जखमी, खासगी रुग्णालयात उपचार. आणि धुळ्यातील प्रभाग क्रमांक अकरामध्ये उशिरा होणारा पाणीपुरवठा सुरळीत करण्याची नागरिकांची मागणी. बिहार विधानसभेतील विजयानंतर भारतीय जनता पार्टीच्या धुळे शहरातील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. विजयाचा आनंद व्यक्त करण्यासाठी धुळे शहरात आमदार अनुप अग्रवाल व भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या नेतृत्वात महानगरपालिकेसमोर भव्य जल्लोषाचं आयोजन करण्यात आलं होतं. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत आणि घोषणाबाजीने आनंद उत्सव साजरा करण्यात आला. विजयाच्या जल्लोषात माध्यमांशी संवाद साधताना आमदार अनुप अग्रवाल म्हणाले की, बिहारमध्ये मिळालेला हा विजय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावरचा मतदारांचा विश्वास कायम असल्याचं निदर्शक आहे. विकासाच्या विचारांची जिंकणारी बाजू आहे. आता महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही भारतीय जनता पार्टी सहज विजय मिळवेल. जनतेचा ठाम विश्वास भाजपावर आहे आणि भाजपा हा देशातील सर्वात मोठा पक्ष असल्याचं बिहारच्या निकालाने पुन्हा एकदा सिद्ध केलंय. या जल्लोषमय कार्यक्रमाला मोठ्या संख्येने भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. उत्साहाने निनादणाऱ्या घोषणांमुळे वातावरणात निवडणूक विजयाचा आनंद पसरला होता. जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी बिहारच्या यशाला महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या विजयाची पूर्वसूचना मानत मोठा उत्सव साजरा केला.
आज बिहारमध्ये एनडीएने ऐतिहासिक असा विजय मिळवलेला आहे. देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वात दोनशे आठच्या जवळपास एनडीएचा या ठिकाणी विजयी झालेला आहे. आणि जे पप्पूच्या नादी पप्पू लागून पप्पूपणा करत होते त्यांचा सुपडा साफ झालेला आहे. कधी वोट चोरी, कधी कुठला आरोप करायचा. माझं या सर्व वोट चोरीचा जो आरोप करतायत, दुबार मतदान, अमुक मतदान, ढमुक मतदान, परंतु त्यांनी कोणी एकही यांनी मागणी केली नाही का मतदार हा आधार कार्डशी लिंक करून टाका, म्हणजे हे सर्व समस्याच मिटून जातील. परंतु त्यांना याच्यातही वोट जिहाद करायचा होता, म्हणून फक्त हिंदूंचे जे दुबार मतदार होते त्याच्या बाबतीत यांचं म्हणणं होतं. परंतु जनतेने हे सर्व ओळखून ठेवलं आणि आज बिहारमध्ये जो ऐतिहासिक विजय आम्हाला मिळालेला आहे आणि भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष झाला आहे, त्याबद्दल आज आम्ही धुळे शहरात जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेटंपळकर असतील, माजी महापौर असतील, सर्वांच्या नेतृत्वात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जल्लोष साजरा केला आहे. आणि पुनश्च बिहारच्या जनतेला खूप खूप अभिनंदन देतो आणि मोदी साहेबांनाही खूप खूप अभिनंदन देतो, नितीश कुमार साहेबांचंही अभिनंदन करतो. आणि आज आम्हाला ऐतिहासिक विजय मिळाला. याच्यानंतर आता महाराष्ट्राची बारी आहे. महाराष्ट्रात सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणावर सर्व नगरपंचायती असतील, झेडपी असतील, महापालिका असतील, ही नक्कीच युती महायुतीची राहणार आहे, एवढं या ठिकाणी सांगतो.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपा, जेडीयू आणि केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या लोकजनशक्ती पार्टी रामविलास पक्षाने मोठं यश मिळवलं आहे. या निवडणुकीत ऐतिहासिक विजय मिळवीत एन डी एने विरोधकांना अक्षरशः धूळ चारली. एन डी एने स्पष्ट बहुमताचा आकडा पार केला. बिहार विधानसभा निवडणुकीत एन डी ए आघाडीतील लोजपाच्या विजयानंतर धुळे शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात लोकजनशक्ती पार्टी रामविलास पक्षातर्फे फटाक्यांची आतषबाजी करून आणि पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. हा जल्लोष लोजपा पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीपआप्पा साळवे यांच्या नेतृत्वाखाली साजरा करण्यात आला. बिहारमध्ये चिराग पासवान यांच्या नेतृत्वाखालील लोकजनशक्ती पार्टी रामविलास पक्षाने एकोणतीसपैकी एकोणीस जागांवर विजय मिळविला, ज्यामुळे बिहारच्या जनतेने राजकीय स्थिरता आणि विकासाला पसंती दिली असल्याचं दिसून येतं. लोकजनशक्ती पार्टी रामविलासच्या विजयाच्या अनुषंगाने धुळ्यात लोजपा पक्षातर्फे जल्लोष साजरा करण्यात आला. याप्रसंगी लोजपाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीपआप्पा साळवे, महिला जिल्हाध्यक्षा शोभाताई चव्हाण, महासचिव ॲडव्होकेट कुंदन खरात, उपाध्यक्ष मधुकर चव्हाण, दत्तू साळवे, रवींद्र नगराळे, मुरलीधर वाघ, सम्राट देवरे, सागर चव्हाण, गौतम वाघ, अशोक तेले, बबलू शिंदे, सूरज चव्हाण, सागर परदेशी, उक्याबाबा साळवे, तात्या चव्हाण यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
बोल नका मध्ये.
चला, अ, नुकत्याच संपन्न झालेल्या बिहार विधानसभाच्या निवडणुकीमध्ये महा अ, महा महायुती गठबंधन, भारतीय जनता पार्टी, लोकजनशक्ती पार्टी व जनता दल युनाय युनायटेड च्या एन डी ए गठबंधनाला मोठ्या प्रमाणात बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. आणि गेल्या पंचवार्षिकच्या निवडणुकीचा निकाल बघितला तर हा निकाल अतिशय अभूतपूर्व निकाल लागलेला आहे. एन डी ए पक्षातला प्रमुख असा घटक पक्ष असलेला आमचा लोकजनशक्ती पार्टी रामविलास, सन्माननीय केंद्रीय मंत्री, राष्ट्रीय अध्यक्ष माननीय चिराग भैया पासवान यांच्या नेतृत्वामध्ये एन डी ए गठबंधनातून एकोणतीस जागेवर विधान परिषदेची उमेदवारी करण्याची संधी लो लोकजनशक्ती पार्टी रामविलास यांना मिळाली होती. परंतु काही कारणास्तव दोन जागेवरचे नॉमिनेशन कॅन्सल झाल्याने सत्तावीस जागेवर लोकजनशक्ती पार्टी रामविलास पासवान यांनी मैत्रीपूर्व लढतीमध्ये नुकत्याच संपन्न झालेल्या निवडणुकीच्या निकालामध्ये एकूण तेवीस जागेवर विधानसभेच्या विधान परिषद विधानसभेवर विजय मिळवलेला आहे व लोकजनशक्ती पार्टी रामविलास पासवानचे जे उमेदवार आहेत ते मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये लोकजनशक्ती पार्टी रामविलास चिराग पासवान साहेबांनी स्वबळावर दोनशे त्रेचाळीस जागा लढवलेल्या होत्या. त्या दोनशे त्रेचाळीस जागा लढवल्यामुळे एन डी ए गठबंधनला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला होता. हे त्यांनी आज आप, आपल्या काही मीडियाच्या बांधवांना मीडिया चॅनलद्वारे बोलून दाखवलं की दोन हजार वीसच्या निवडणुकीमध्ये चिराग पासवान साहेब सोबत राहिले असते तर तेव्हा देखील असेच अभूतपूर्व यश मिळाले मिळाले असते, हे केंद्रीय नेतृत्वाने मान्य केलेलं आहे. आज आपल्याला आपल्याला सांगू इच्छितो या आपल्या चॅनला मार्फत का चिराग पासवान साहेब हे देशाचे भवितव्य आहे आणि चिराग पासवान शिवाय या देशाचं राजकारण चालू शकत नाही. हे आज चिराग.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra चॅनल. धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल हे शनिवारी शिरपूर येथे नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार भूपेश पटेल यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात होते. शहराजवळील नगाव या गावाजवळ पायी चालणाऱ्या एका तरुणाला त्यांच्या वाहनाची जोरदार धडक बसली. या धडकेने नगाव येथील रहिवासी असलेला संदीप पाटील नामक तरुण गंभीररित्या जखमी झाला. त्याला खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं. या तरुणाच्या डोक्याला दुखापत झाली असून स्वतः आमदार अनुप अग्रवाल यांनी त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलं. घटनेची माहिती मिळताच आमदार अनुप अग्रवाल यांच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती.
माझं नाव समाधान भिका पाटील. तो शेतातनं घरी रस्ता क्रॉस करताना आमदार साहेबांची गाडी जात होती, तर ती गाडी समोर अचानक ते गाडीला धडक लागल्याने ते रस्त्यावर गाडीला ठोकला गेला. तो तिकडनं त्यांनी आमदार साहेबांनी इथं दवाखान्यात आणण्याचा प्रयत्न केला.
आणि तुमची कसे आता पेशंट?
आम्ही आता आम्ही बघितलं नाही ना अजून, आम्हाला बघायला टाईम दिलाच नाही ना तिथून आज जायला.
आम्ही बघितलं नाही. अजून सिरियस आहे तो.
सिरियस आहे असं.
अ,
काहीच नाही, लग्न नाही झालेलं आहे अजून.
नाही, लग्न नाही झालं त्याचं, लग्न नाही झालं.
बरं, कशासाठी गेला?
हा, बुद्धभूमी जवळ शेतात गेला होता.
शेतात गेला होता तो.
कुठे अपघात घडले?
बुद्धभूमी जवळ पुढे, बुद्धभूमी जवळपास.
बुद्धभूमीच्या पुढे. हा, बुद्धभूमी जवळच
तुम्हाला कसं कळालंय?
रस्ता क्रॉस करत होता आणि अचानक.
निरोप आला का?
एक एक जण कसं कळालं?
गावातून फोन आला आम्हाला, तिथून आम्हाला सांगितलं की ॲक्सिडेंट झाला असं.
हं.
तर मग मला दवाखान्यामधून पण कॉल आला, तुम्ही कोण आहे असं. मग मी सांगितलं मी त्यांची वहिनी आहे.
हां,
तर मग त्यांनी सांगितलं की दवाखान्यात कोणी आलं नाही. मग त्यांचे भाऊ वगैरे, मामा वगैरे आले दवाखान्यात.
तो जो समजा काही प्रकार आहे का?
नाही.
नाही, ते आम आम्हाला बी सांगतो, सकाळपासूनच शेतात गेला होता, त्याच्यामुळे त्याला तो विषय नाही ड्रिंक वगैरे केला.
नाही, तसं काही नाही.
नाही, कारण का आम्हाला असं माहिती पडलंय की बुवा तो ड्रिंक केला आणि मग त्याच्यामुळे तो ठोकरला गेला बुवा, असं काहीतरी.
हां,
ते साडेआठ वाजता निघालून घरून निघाले ते, तर आम्हाला पण माहिती नाही त्यांनी ड्रिंक केली होती का नाही केली.
नाही नाही असं.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra चॅनल. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक बारामधील उशिरा होणाऱ्या पाणीपुरवठ्याला सुरळीत करा याबाबत शिवसेनेच्या वतीनं अनेक निवेदने दिली असून आतापर्यंत काहीही कार्यवाही झाली नाही, म्हणून आयुक्तांना पुन्हा स्मरणपत्र देण्यात आलं. या पत्रात असं म्हटलं आहे की आमच्या प्रभाग क्रमांक बारामधील जुना प्रभाग क्रमांक दहामध्ये आठ ते दहा दिवसांनी पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होतो. त्यामुळे नागरिकांचे हाल होत असून एवढ्या दिवस पाणीसाठा करून ठेवावा लागतो. त्यामुळे परिसरातील नागरिकांना पोटाचे आजार उद्भवत आहेत. तसेच तक्रारींची दखल देखील घेतली जात नाही. यासाठी पाणीपुरवठा अभियंता सोनवणे यांना वेळोवेळी विचारणा केली असता ते दरवेळी उडवाउडवीची उत्तरे देतात, असा आरोप देखील नागरिकांनी केला आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे चंद्रशेखर आझाद नगर परिसराच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
जय महाराष्ट्र. अ, आज अ, नवीन व जे आयुक्त धुळे महानगरपालिकेत आले त्यांच्यासमोर प्रभाग क्रमांक बारा व प्रभाग क्रमांक तेरामधील जो ज्वलंत विषय पिण्याच्या पाण्याचा, त्याचं स्मरण स्मरणपत्र देण्यासाठी आज आलो होतो. तर जो प्रभाग क्रमांक बारा आणि तेरा मिळून एकूण पाच पिण्याच्या पाण्याच्या टाक्या आहेत, पण सदर पिण्याच्या पाच टाक्यांवर फक्त एकाच पाण्याच्या टाकीवर पिण्याच्या पाण्याचा पंप सुरू आहे. यामुळे जी काही समस्या निर्माण होते आणि प्रभाग क्रमांक बारा व तेरामध्ये आठ दिवसाआड पाणी पुरवठा होतोय, तर याचा आम्ही सतत पाठपुरावा करतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या माध्यमातून. तर ज्या आयुक्त गेल्यात त्यांनी तर कुठल्याच प्रकारची दखल घेतली नाही, पण आता जे नवीन आयुक्त आलेले आहेत कापडणीस साहेब, त्यांच्याकडनं आम्ही अपेक्षा व्यक्त केली आहे की या येणाऱ्या आ- आठ दिवसाआड जो पाणी पुरवठा होतोय, हा पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न आहे हा योग्यरित्या हाताळून येथील नागरिकांची जी काही हे पाण्याच्या प्रश्नावर होणारी अ, हेळसांड आहे ही थांबण्यासाठी आम्ही आज त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. सदर नवनियुक्त आयुक्तांनी आम्हाला सदर पाणी प्रश्नाचा लवकरात लवकर तोडगा काढून तेथील पाण्याचा पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.